काळ्या पेरूबद्दल माहिती आहे का तुम्हाला? मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला नक्की फॉलो करा. हा पेरू एखाद्या आश्चर्यापेक्षा कमी नाहीये. त्याची पानं आणि आतल्या लगद्याचा रंगही गडद लाल किंवा काळा असतो. काळ्या पेरूचं वजन सुमारे शंभर ग्रॅम आहे. त्याच्या लागवडीला फारसा खर्च येत नाही. त्याची सर्वात चांगली वैशिष्ट्य म्हणजे त्याची लागवड फक्त थंड प्रदेशात केली जाते. आतापर्यंत देशभरातील बाजारपेठेत फक्त पिवळा पेरू आणि हिरव्या पेरूचाच बोलबाला आहे. काळ्या पेरूमध्ये आवश्यक पोषक आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीराची प्रतिकारक शक्ती मजबूत करतात. यातील एक विशेष गोष्ट म्हणजे वृद्धत्वाची लक्षणं रोखण्यासाठी ते उपयुक्त आहेत. या कारणासाठी काळ्या पेरूमध्ये वृद्धत्व विरोधी गुणधर्म सुद्धा पाहायला मिळतात. काळ्या पेरूची विविधता बिहार कृषी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांनी तयार केली आहे. हिमाचल प्रदेशातील सिरमौर जिल्ह्यातील कोलार भागात अलीकडेच काळ्या पेरूची लागवड सुरू झाली आहे. तसंच उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये सुद्धा या काळ्या पेरूची लागवड आता केली जाते. काळ्या पेरूबद्दल तुम्हाला अजून काय माहिती आहे का? कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा.